नमस्कार, मी संजय पाटील, राहणार भीमानगर, माजी सभापती, जिल्हा परिषद सोलापूर. काल टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे PI Shri Deepak Patil साहेबांनी काल एक मुलाखत प्रसिद्ध केली होती आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी काल मी ह्या 2 वर्षात कुठली कुठली कामं केली यामध्ये त्यांनी निवेदन सादर केले होते. त्यामध्ये त्यांनी प्राची हॉटेलचा उल्लेख करून त्या ठिकाणी राजकीय दबावापोटी एक मिडल अनधिकृतपणे ठेवला होता आणि त्यामुळं त्या ठिकाणी 48 लोकांचे प्राण गेले आणि त्या ठिकाणी तो बंद करण्यासाठी आमच्यावर राजकीय दबाव होता असं बोलून त्यांनी काही राजकीय नेत्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. माझी दीपक पाटील साहेबांना विनंती आहे की सन 2014ला तो पुणे सोलापूर रस्ता 4 लेनचा चालू झाला आणि त्यावेळेसपासून आमची राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण सोलापूर यांच्याकडे विनंती होती की भीमानगर हे एक मोठं गाव आहे, त्या ठिकाणी 117 TMCचं धरण आहे आणि त्या ठिकाणी DCC bank आणि बँक ऑफ इंडियाच्या शाखा आहेत आणि त्या दोन्ही शाखामध्ये कोंढरा भागातले काही विद्यार्थी त्या ठिकाणी शाळेला येतात आणि DCC बँकेमध्ये आणि बँक ऑफ इंडियामध्ये कोंढरा भागातल्या प्रत्येक खेडेगावातल्या सर्व शेतकऱ्यांची खाती त्या ठिकाणी आहेत. त्याच पद्धतीने हायस्कूल त्या भीमानगरला आहे आणि हायस्कूलला बी भागातली सर्व मुलं त्या छत्रपती शिवाजी विद्यालयात येत असताना मुलांची सर्व शेतकऱ्यांची अडचण होऊ नये म्हणून आम्ही राष्ट्रीय प्राधिकरणाला चा सन 2016पासून त्याचा आम्ही पाठपुरावा करत आहे. की त्या राष्ट्रीय प्राधिकरणने ज्यावेळेस ह्या रस्त्याचे अंदाजपत्रक सादर केलं किंवा कुठं मिडल घ्यायचा, कुठं डिवायडर ठेवायचं, हे ज्यावेळेस त्यांनी फायनल करताना भीमानगर या ठिकाणी डिवायडर फायनल केलेला नव्हता. त्यांनी छोट्या छोट्या गावाला, उजनीसारख्या गावाला डिवायडर ठेवला, त्यानंतर शिराळी या ठिकाणी डिवायडर ठेवला, त्यानंतर सुरली त्या ठिकाणी सुरलीच्या रस्त्याला सुद्धा त्या ठिकाणी डिवायडर ठेवलं आलं. परंतु भीमानगरसारखं एवढं मोठं गाव असताना, 117 TMC धरण असताना त्या ठिकाणी डिवायडर का ठेवला नाही ह्याचा जाब आम्ही विचारून त्यासाठी आंदोलन केलेले. 2000 साली 16 साली ज्यावेळेस आपल्या टेंभुर्णी पोलीस स्टेशनला खोबरे साहेब होते, खोबरे साहेबांनंतर त्या ठिकाणी बहुतेक हे आले खोबरे साहेबानंतर केंद्रे साहेब आले, केंद्रे साहेबानंतर निंबाळकर साहेब आले आणि निंबाळकर साहेबानंतर दीपक पाटील साहेब आले. म्हणजे आम्ही ह्या 4 PIच्या प्रत्येक PIच्या काळामध्ये त्या ठिकाणी आंदोलन करून ह्या रस्त्याला भीमानगर या ठिकाणी डिवायडर ठेवा अशी आमची पूर्वीपासून मागणी केलेली आहे. आमच्या सरपंचांनी 2016 2/5/2016ला ग्रामपंचायतीचा ठराव देऊन त्या ठिकाणी डिवायडर ठेवायची मागणी केली आहे. आणि काल साहेबांनी सांगितले की आम्ही SP साहेबांच्या मर्जी खातर आम्ही तो डिवायडर बंद केला. बंद करण्याबद्दल आमचा कुणाचाही त्याला विरोध नव्हता किंवा राजकीय कुठलं प्रेशर नव्हतं, परंतु आमची रीतसर अशी मागणी होती की भीमानगरला तुम्ही डिवायडर ठेवा, कारण त्या ठिकाणी 117 TMC धरण आहे, त्या ठिकाणी हायस्कूल आहे, त्या ठिकाणी DCC बँके शाखा आहे आणि त्या सर्व अधिकाऱ्यांनी सुद्धा हे बँक ऑफ इंडियाचं पत्र आहे डिवायडर ठेवण्याबाबत विनंती केलेलं आहे. यानंतर कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या कार्यकारी अभियंत्यांनी हे दिलेलं पत्र आहे. कुणाला पत्र दिले ते जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र दिलेलं आणि ही छत्रपती शिवाजी हायस्कूलचं सुद्धा पत्र आहे की भीमानगरची अडचण तुम्ही दूर करण्यासाठी त्या ठिकाणी डिवायडर ठेवा. आमची पहिल्यापासून मागणी अशी होती की भीमानगरला जो आज 12-13 फुटाचा जो दोन्ही रस्त्यामध्ये डिवायडर ठेवलेला आहे तो कमी करून 1 फुटात ज्याप्रमाणे उजनी या ठिकाणी केला आहे, ज्याप्रमाणे शिराळा या ठिकाणी केलेलं आहे, ज्याप्रमाणे सुरली फाट्याला केले, त्याप्रमाणे भीमानगर या ठिकाणी <clears throat> दोन्ही बाजूचा मोठा डिवायडर कमी करून जर तिथं गाड्या उभा राहण्याचा स्पेस झाला असता तर त्या ठिकाणी एकही अपघात झाला नसता आणि कुणाचा जीव गेला नसता. ही सर्व चूक ही नॅशनल हायवे अथॉरिटीची चूक असल्यामुळं खोबरे साहेबांच्या काळात त्यांच्यावर 302चा गुन्हा दाखल करा म्हणून आम्ही रस्ता रोको आमच्या रान्नी भीमानगर सर्व परिसरातील जनतेने आंदोलन करून त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करा म्हणून मागणी केली होती, परंतु ती झाली नाही. अनधिकृत जो डिवायडर त्या ठिकाणी होता तो 10 वर्षे नॅशनल हायवेने कशासाठी ठेवला? 48 लोकांचं प्राण कशामुळे गेलं? याला जबाबदार पूर्णपणे नॅशनल हायवे अथॉरिटी. आणि माझी सर्वांना विनंती आहे, जिल्हाधिकारी साहेबांना बी विनंती आहे आणि <clears throat> police अधीक्षक साहेबांना सुद्धा विनंती आहे की ह्या दोन्ही गावाचा विचार करून आपण त्या ठिकाणी डिवायडर मंजूर करण्याबाबत कारवाई व्हावी अशी माझी त्यांना विनंती आहे. आणि दीपक पाटील साहेबांनी इथं राजकारण करू नये की आम्ही आमच्या राजकीय दबाव होता त्यामुळे तिथं लोकांचं प्राण गेले, असल्या चुकीच्या माहितीच्या आधारे प्रसिद्धीसाठी कुठल्याही पत्रकार परिषद घेऊन तुम्ही राजकीय पुढाऱ्यांचं करिअर बदनाम करण्याचं काम तुम्ही करू नये. तुम्ही गेल्या 2 वर्षामध्ये काय दिवे लावलेत ह्याचा पाढा मी थोड्या 5 मिनिटात वाचणारच आहे आणि तो पण वाचून दाखवतो की भीमानगर या गावामध्ये <clears throat> गेल्या 1.5 वर्षापासून सरदारजीच्या धाब्याजवळ एक अनधिकृतपणे गॅस मोठ्या टँकरमधून गॅस काढण्याचं काम चालू आहे. त्याचा लाखो रुपयाचा हप्ता पोलिसात पोलीस निरीक्षकांना टेंभुर्णी असेल, त्यामुळे गेल्या 1.5 वर्षापासून त्यांच्या त्याकडे डोळे झाक आहे. त्या परिसरात ज्या ठिकाणी Gas काढला जातो त्या परिसरापासून भीमानगर हे गाव फक्त 500 मीटरच्या अंतरावर. त्याच पद्धतीने भीमानगरची उबाळी वस्ती असेल, जाधव वस्ती असेल, तांबेरी वस्ती असेल, वरच्या बाजूची जाधव वस्ती असेल, इथं ह्या सर्व वस्त्या फक्त 100 ते 150 मीटरच्या अंतरामध्ये आहेत. आणि रांजणी हे गावसुद्धा 1 किलोमीटरच्या अखत्यारीत त्यापासून येते आणि भीमानगर उजनी धरण हे सुद्धा 1 किलोमीटरच्या आतमध्ये आहे. गेल्या 1.5 वर्षापासून आम्ही वारंवार दीपक पाटील साहेबांना मागणी करतो की तुम्ही तिथला गैर पध्दतीने जो Gas प्रकाराचा चोरीचा उद्योग चालू आहे तो तुम्ही थांबवा. त्याबद्दल दीपक पाटलांनी कोणती कारवाई केली नाही. आपल्या तालुक्याचे आमदार अभिजित पाटील यांनी 17 फेब्रुवारी 2025 रोजी माढा येथे आमसभा बोलवली आणि मला रीतसर पंचायत समितीचे पत्र आल्यानंतर मी आपल्या भागातले प्रश्न मांडण्यासाठी त्या ठिकाणी गेलो असता त्या ठिकाणी मी आमसभेमध्ये 5000 लोकांच्या जनतेसमोर मागणी केली होती की भीमानगरचा अनधिकृतपणे जो गॅसचा उद्योग चालू आहे तो तुम्ही बंद करा, अशी त्या ठिकाणी मागणी केली होती. तर त्या ठिकाणी त्यांनी उत्तर दिलं की तिथं काही प्रकारचा Gas काढला जात नाही, असं ढोबळ चुकीचं उत्तर देणे देऊन त्या सर्व आमदारांची आणि सर्वांची दिशाभूल केली. त्यानंतर 2017 फेब्रुवारीपासून तोच व्यवसाय तिथं त्या ठिकाणी चालू होता. काल 6 तारखेला 6/4/2025 रोजी मौजे टाकळी या गावाची यात्रा असल्यामुळे त्या ठिकाणी कुस्त्याचा कार्यक्रम होता आणि त्या कुस्तीच्या कार्यक्रमाला मी उपस्थित राहून त्या ठिकाणी राहिल्यानंतर येताना रात्री करेक्ट 10 वाजून 25 मिनिटांनी मी त्या सरदारजी धाब्यापासून भीमानगर येण्यासाठी खाली वळण्यासाठी गेलो असता मला गाड्या माझ्या Gas काचा पॅक होती, माझी गाडी इशी असताना सुद्धा मला गॅसचा भयंकर वास आला. वास आल्यानंतर मी <clears throat> गाडी जरा बाजूला घेऊन काय तो उद्योग कशाचा झाला आहे म्हणून मी तिथं पाहण्यासाठी गेलो असता त्या ठिकाणी 12 टायर मोठा गॅसचा टँकर त्या ठिकाणी उभा होता आणि एक टेम्पो त्या ठिकाणी उभा होता. त्याचे नंबर बी त्यांनी FIRमध्ये दाखल केले आणि जवळजवळ 70 ते 80 सिलेंडर, ते पण कमर्शियल सिलेंडर, 20-20 किलोचे सिलेंडर त्या ठिकाणी होते. मी त्याचे सर्व व्हिडिओ शूटिंग केलं. व्हिडिओ शूटिंग करून त्याचे सर्व फोटो काढले आणि फोटो काढून ते मी 10 वाजून 33 मिनिटांनी रणदिवे साहेबाचे जे वसूलदार आहेत, रीडर आहेत, त्यांच्या मोबाईलवर मी 10 वाजून 33 मिनिटांनी ते सर्व फोटो आणि रेकॉर्डिंग पाठवलं. 10 वाजून 36 मिनिटांनी DYSP Ajit Patil साहेबांना ती मी सर्व फोटोग्राफी पाठवली. 10 वाजून 37 मिनिटांनी मी SP साहेबांच्या मोबाईलवर सर्व फोटो आणि व्हिडिओ पाठवलेले आणि 11 वाजून 14 मिनिटांनी LCBचे PI Suresh Nimbalkar साहेब यांच्या सुद्धा मोबाईलवर मी ते सर्व पाठवले असताना त्या ठिकाणी मला फक्त अजित पाटील साहेबांचा मेसेज आला की लोकेशन टाका. मी त्यांना एका मिनिटाच्या आत लोकेशन टाकलं. लोकेशन टाकल्यानंतर त्या ठिकाणी त्यांची कारवाई झाली. कारवाई झाल्यानंतर त्यांनी ती सर्व टँकर असेल, टिपर, ती टेम्पो असेल, ती 70-80 काय सिलेंडरच्या टाक्या असतील, हे सर्व पोलीस स्टेशनला घेऊन त्यांनी नेलं. परंतु 21 तास उलटल्यानंतर 7 तारखेला संध्याकाळी 7 वाजता त्या टँकरच्या मालकाचा मॅनेजर कोणतरी बोलवून गॅसची चोरी झाली म्हणून त्याच्याकडे एक फिर्याद पोलीस स्टेशनला दाखवून दाखल केली. परंतु माझं त्यांच्यावर स्पष्ट मत आहे, एवढी कारवाई पोलीस स्टेशनमध्ये रात्री आम्ही 10 वाजून 30 मिनिटांनी आपल्याकडे पाठवली असताना तुम्ही 21 तास गुन्हा दाखल करण्यासाठी कशासाठी लावला, हा माझा त्यांना पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही पोलीस फिर्याद दाखल करून ती सर्व वाहनं जप्त करून फिर्याद का दाखल केली नाही, ह्याचा एक त्यांना म्हणजे माझा दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न असा माझा आहे की त्या FIRची कॉपी आज माझ्याकडे आहे. त्या FIRच्या कॉपीमध्ये पाटील साहेबांनी दीपक पाटील साहेबांनी फक्त 160 किलो गॅस पकडला आणि 744 रुपयाची त्याची किंमत होऊन तो हस्तगत केला असा त्यांनी FIRमध्ये नोंद केलेलं आहे. परंतु वस्तुस्थिती तशी नाही. त्या ठिकाणी 12 टायर टँकरची जर आज किंमत बघितली गॅसच्या तर जवळजवळ 70 ते 80 लाख रुपये त्या टँकरची किंमत आहे. टेम्पो 5 ते 6 लाख रुपये त्या ठिकाणी टेम्पो होता आणि 80 ते 90 <coughs> सिलेंडर होते. त्याचे सर्व फोटो माझ्याकडे आहेत. मी सर्व SP साहेबांना, DYSP साहेबांना, पोलीस स्टेशनला सर्व पाठवले असताना पोलिसी फिर्याद दाखल करून गुन्हा दाखल न करता त्या गॅस टँकरच्या मालकाला बोलून 21 तासांनी विलंबाने हा गुन्हा दाखल करण्याचं काम दीपक पाटलांनी केलेलं आहे. आणि ह्या 21 तासामध्ये किती आर्थिक उलाढाल झाली ह्याचा त्यांनी खुलासा करावा असं माझी त्यांना विनंती. दुसरा विषय, ह्या फिर्यादीमध्ये हा टँकर जप्ती दाखवणं गरजेचं होतं, त्याच पद्धतीने ते टेम्पो जप्तीला दाखवणं गरजेचं होतं आणि सर्व सिलेंडर <coughs> होती ती सर्व जप्त करण्याचं काम ह्यांचं असताना सुद्धा फक्त 10 टाक्या ह्यांनी जप्त करण्याचं काम दाखवून ह्या बाकीच्यांना अभय देण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांची खातेनिहाय चौकशी करावी आणि खातेनिहाय चौकशी करून त्यांच्यावर एवढ्या मोठ्या रकमेचा अपार असताना, एवढ्या मोठ्या रकमेचा तिथं उद्योग असताना, स्थानिक लोकांची मागणी असताना गेल्या 1.5 वर्षापासून अनधिकृत व्यवसाय गॅस टँकरला कुणाचं पाठबळ होतं हे दीपक पाटलांनी ह्याचा खुलासा करणं काळाची गरज आहे. आज त्या ठिकाणी जर एखादा अपघात झाला असता, स्फोट झाला असता तर तिथं मनुष्यहानी मोठ्या प्रमाणात झाली असती, त्याला जबाबदार कोण राहिला असतं ह्याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. आज 17 फेब्रुवारी, आज किती तारीख आहे? 7 तारीख आहे, मी जवळजवळ 8 तारीख आहे.
8 तारीख.
6 तारखेला तो रात्री मला सर्व पाहण्यास मिळालं, परंतु जवळजवळ 50 ते 55 दिवस ग्रामसभेमध्ये आमदारांनी त्यांना त्या दिवशी सांगितलं होतं की त्याच्यावर त्वरित कारवाई करा, तरी कुठल्याही प्रकारची दखल न घेता या दीपक पाटील साहेबांनी तो व्यवसाय अनधिकृतपणे चालू ठेवला. आमच्या सर्वांच्या जीवाला धोका होता. त्या ठिकाणी स्फोट झाला तर भीमानगर असेल, रान्नी असेल, उबाळी वस्तीवर असेल, वरची चौकातली घरं आहे ती, ह्यांना जर धोका झाला असता तर ह्याला जबाबदार कोण? म्हणजे इतकं निर्दयीपणे एवढ्या मागण्या होऊन सुद्धा, एवढी आमसभेत चर्चा होऊन सुद्धा हा गॅस काढण्याचा गैरव्यवहाराचा धंदा ह्यांनी बंद करण्याची कुठली दक्षता घेतली नाही. त्यामुळे ह्यांची खातेनिहाय चौकशी करावी अशी माझी मागणी आहे. कालच्या FIRमध्ये फक्त 6,744 रुपयाचा मुद्देमाल यांनी दाखवला. त्या मुद्देमालामध्ये त्यांनी तो गॅसचा टँकर का दाखवला नाही, तो टेम्पो का दाखवला नाही? आणि फोटोमध्ये आणि त्या गाडीमध्ये जवळजवळ 70 ते 80 सिलेंडर भरलेले होते. मी स्वतः ती हाताने बघितलेले आहेत. मग एवढा गॅसचा टँकरमधून काढून सिलेंडर बनवून जर एवढ्या मोठ्या प्रमाणात उघड उघडपणे जर गैरव्यवहार कोण करत असेल तर त्याला पाठबळ कुणाचा आहे ह्याचा विचार करण्याची आज गरज आहे. आणि माढा तालुक्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांना किती न्याय दिला जातो किंवा किती पोलिसाचा या भागामध्ये दरारा आहे ह्याचा विचार करण्याची सुद्धा गरज आहे. कारण गेल्या 2 वर्षापासून ह्या भागामध्ये वाळूचं मोठं राजकारण केलं जातं. त्या प्रांत मॅडमसारख्या एका महिलेवर एखादा वाळू तस्कर येऊन जर हल्ला करत असला तर त्याची एवढी मानसिकता कशी निर्माण झाली, त्याच्या पाठीमाग कोण होतं, त्याचं धंद्यातलं पार्टनर कोण आहेत, यांचं CDR सर्वांचं तपासावं अशी माझी मी आजच्या या ह्याच्यामध्ये पत्रकार परिषदेमध्ये विनंती करतो. आणि पोलीस अधीक्षक साहेबांना सुद्धा माझी नम्र विनंती आहे की गेल्या 1.5 वर्षापासून त्या ठिकाणी गॅसचा बेकायदेशीर उद्योग चालू असताना, तिथल्या स्थानिक लोकांची मागणी असताना, आमसभेत चर्चा असताना सुद्धा ह्या अधिकाऱ्यांनी गॅसचा बेकायदेशीर चालणारा व्यवसाय का बंद केला नाही ह्याचा खुलासा मागून ह्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे. जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा माझी विनंती आहे की भीमानगर या ठिकाणी एवढा मोठा व्यवसाय गैरव्यवसाय चालू असताना त्या ठिकाणी जर स्फोट झाला असता आणि दोन्ही गावातल्या त्या वस्तीवरच्या लोकांना जर काय आघात झाला असता तर त्याला जबाबदार कोण ह्याचा सुद्धा चौकशी करून तुम्ही त्यांच्यावर कारवाई करावी अशी माझी नम्र विनंती आहे. गेल्या 2 वर्षापासून दीपक पाटील ह्या ठिकाणी काम करत असताना या ठिकाणी त्यांच्या पोलीस स्टेशनमधला CCTV फुटेजसुद्धा तपासणं काळाची गरज आहे, कारण त्या पोलीस स्टेशनमध्ये कोण येतो, कोणाला चहा पाजला जातो. दीपक पाटलांचा मोबाईलचा CDR तपासावा, त्यांच्या किती गावगुंडाशी संबंध आहे, तर किती बेकायदेशीर उद्योग करणाऱ्या लोकांशी संबंध आहेत, या CDRमधून सगळं बाहेर पडणार आहे. आणि माझी SP साहेबांना विनंती आहे की यावर आपण योग्य ती कारवाई करावी. उद्या मी SP साहेबांना त्याचं निवेदन द्यायला जाणार आहे आणि परवा दिवशी पोलीस महासंचालक श्री फुलारी साहेब यांना निवेदन द्यायसाठी जाणार आहे. आणि गुरुवारी मी माननीय मुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि माननीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे साहेब या सगळ्यांना समक्ष भेटून ही फोटो, ही केलेली कारवाई, ह्याची सर्व कागदपत्र मी सादर करणार आहे आणि ह्याच्यावर कायदेशीर कारवाई करायची मी विनंती करतो. आणि ह्यांच्या कारवाई बाबतीत करत असताना मी न्यायालयीन सुद्धा दाद ह्या आठवड्यामध्ये ह्याच्यावर मागणार आहे आणि मी कोर्टात सुद्धा ह्याच्या विरोधात एक दाखल करून ह्या विषयावर मी कायदेशीर न्याय मागण्याचा प्रयत्न करणार आहे. केलेलं माझ्याकडे तहसीलदारचं पत्र आहे, मी वारंवार त्यांना भेटून मागणी केलेलं आहे, तरी इतका धाडसाने जर कोण तिथं Gas काढत असेल तर ह्याच्या मागं कुणाचा आशीर्वाद आहे हे सुद्धा SP साहेबांनी तपासणं काळाची गरज आहे. म्हणजे पैशासाठी आमच्या उजनी भीमानगर आणि रान्नीच्या लोकांचा जर जीव कोण टांगणीला लागत असेल तर ह्याचा गरज ह्याची चौकशी जिल्हाधिकाऱ्यांनी आणि पोलीस अधीक्षकांनी करावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. अतिशय ह्या टेंभुर्णी पोलीस स्टेशन अंतर्गत गैरकारभार चालू आहे. एखाद्या प्रांत अधिकारी, महिला प्रांत अधिकाऱ्याच्या अंगावर जाऊन त्यांच्यावर हल्ला करण्याचं धाडस आज जर होत असतं तर ह्यामध्ये पोलीस खात्याचं मोठं अपयश आहे. म्हणजे पोलिसांचा कुठल्याही प्रकारचा या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत धाक राहिलेला नाही. याचा पोलीस अधीक्षकांनी, फुलारी साहेबांनी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी यामध्ये चौकशी करून आम्हाला सर्वसामान्य नागरिकांना न्याय द्यावा अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
तिथं जी काय उद्योगपती होती ती तुमच्या गावापुरतं मर्यादित नाही. आता उजनी आहे, उजनी धरण आहे, उजनी धरणाच्यावर अवलंबून असणारी माणसं जी गाव आहे ती संख्या खूप मोठी आहे.
मोठे.
समजा स्फोट झाला तुमच्या गावाला तर त्याचा दणका बसणारच आहे. त्याच्या पुढं जर धरण जर फुटलं तर पुढं किती गावाला, किती जिल्ह्याला दणका बसेल, ही खूप मोठा गंभीर प्रश्न आहे.
हां, ह्याचा विचार टेंभुर्णीच्या PIने करणे आवश्यक ना. म्हणजे गेल्या 1.5 वर्षापासून हा व्यवसाय चालू आहे.
सुरक्षितता किती महत्वाची आहे.
1.5 वर्षापासून आमची वारंवार मागणी, आम सभेत ह्याचा विषय झाला. 17 फेब्रुवारी 2025ला हा विषय पालक आमसभेमध्ये झाले असताना सुद्धा ह्याच्यावर जर कारवाई अधिकारी करत नसेल तर हा दीपक पाटील साहेब किती धाडसी आहे याचा सुद्धा विचार करण्याची आज गरज आहे.
पाटील साहेब, असा प्रश्न आहे की आता जो प्रकरण आहे Gas चोरीचं, हा बऱ्याच दिवसापासून प्रश्न आहे, बऱ्याच दिवसात 1.5 वर्षाचा प्रश्न आहे.
1.5 वर्षापासून.
मग हाच मुद्दा आत्ताच कसं काय वर आला?
त्याच्या आधीपासून चालतंय. आधी 4-5 वर्ष झालं चालू आहे.
ह्याच्या आधी पण हा विषय चालू होता.
ह्याच्यासाठी आम्ही वारंवार पोलीस अधिकाऱ्यांना भेटून हे बंद करा म्हणून विनंती केली होती. तर आम्हाला बंद बंद आहे म्हणून सांगायचं.
ह्याच्या आधी काय
बर.
इथं उदाहरण आहे ते आमच्यातली इथं बसलेली माणसं 2-3, त्यांना त्यांनी फोन केलं तर त्यांच्याकडं तुम्हाला अमक्या अमक्याला भेटायला पाठवतो असे ह्यांची उत्तरं आहेत, ती सुद्धा रेकॉर्डिंग आमच्याकडे आहे.
बर.
तुम्हाला
जुगार असेल, मटका असेल, वाळू तर काय एक एक मुठभर सुद्धा वाळू ठेवलं नाही भीमामध्ये.
मग यामध्ये
इतक्या वर्षात कधीच निवेदन नाही, काय नाही, काय नाही. आताच कसं काय एवढ्या वर्षात एक मुठभर सुद्धा वाळू ठेवलेलं नाही नदीत.
हा काय हां
राजनीला काहीतरी गारा अकोल्यात पण पडदुणे साहेब असताना हल्ला झाला, त्यावेळेस पण काही निवेदन नाही किंवा मोर्चा नाही किंवा असं काय पत्रकार परिषद नाही. आताच का
आताच का म्हणजे आमची मागणी आहे ना, आताच का म्हणजे आम्ही आमसभेत मागणी केली होती हो साहेब. आमसभेतल्या मागणीला आज 50 दिवस झाले, 55 दिवस झाले, तरी एखादा जर अधिकारी दखल घेत नसला तर आम्हाला न्याय मागण्याचा अधिकार आहे ना. हां, का आम्ही मागणीच करायची नाही?
नाही, मागणी करायला पाहिजे की कारण ते
मग आता मला सांगा, ही आज पत्रकार परिषद झाली, पण ह्याच्या अगोदर 50 दिवसापूर्वी मी आमसभेत मागणी केली होती किंवा तिथला तुम्ही गैरव्यवहार गॅसचा धंदा बंद करा, बंद आहे म्हणून सांगितलं होतं आम्हाला.
हा
आणि रात्री 7 तारखेला रात्री 10:30 वाजता सगळ्या ह्याच्यासहित आम्हाला ते सापडलेला आहे.
ते अवैध व्यवसाय काय म्हणजे इथून पुढं बी चालणार आहे, हे आधी बी चालत आलेलं आहे.
तुम्ही हा
पण आताच का असं विचारतोय त्यांना.
काय म्हणला,
त्यांचं म्हणणं असं आहे की गेल्या अनेक वर्षापासून
अवैध व्यवसाय याच्या अगोदर पण चालत आले, इथून पण पुढे चालणार आहे.
या ठिकाणी तो व्यवसाय चालू आहे, परंतु आज या ठिकाणी.
समजा पाटील साहेबांची बदली झाली, तुम्ही असेच आम्हाला निवेदन देऊन बातमी आम्ही लावू तुमच्या, बंद झालं पाहिजे सगळं.
बंद व्हायलाच घ्या. आता ह्याच्यावर जर एवढी कारवाई जर नाही झाली हो साहेब, तर मग शेवटी न्यायालयात दाद मागावं लागणार.
हा हा समजा उद्या
सर्व जर भ्रष्ट असली अधिकारी, हा
पाटील साहेबांची बदली झाली, दुसरे साहेब आले, हे चाललं नाही पाहिजे 2 नंबर.
नाही नाही 2 नंबर धंदे चालण्याबाबत जर
पाटील साहेब, तुम्ही आमसभेत तो विषय उठवला आणि तो विषय सर्वसाधारण म्हणजे SP साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, यांच्यापर्यंत पण पोहोचला.
हा उठवला.
असं असताना सुद्धा या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याच्यात दखल का घेतली नाही? याचा अर्थ वरिष्ठ अधिकारी पण या मोठ्या गोरखधंद्यात सहभागी असावेत का असं आपणास वाटतं?
आता ती त्यांनाच विचारावं लागेल ना दीपक पाटील साहेबांना, ह्याचा आका कोण आहे?
आताचा आता
हा,
आता
ह्या Gas धंद्याचा, वाळू धंद्याचा, ह्याला संरक्षण देणारा आका कोण आहे?
आता
ही स्वतःची आज माढा तालुक्यात आपल्या पोलीस
आपण परवा 6 तारखेला ज्यावेळेस आपण प्रत्यक्ष पाहणी केली त्यावेळेस त्या ठिकाणी असणारी सिलेंडरची संख्या साधारण किती होती?
70 ते 80 सिलेंडर होते,
80 सिलेंडर गॅसने भरलेली होती का रिकामी होती?
दाखवले होते ते.
आपला अंदाज काय?
भरलेली होती, भरलेली.
भरलेली सगळं
भरलेल्या 80 सिलेंडरची किंमत साधारण FIR मध्ये 5 ते 7 हजार रुपये कसे दाखवू शकतात? म्हणजे
मोठं करू
अहो, ह्यातलं अजून दुर्दैवाची बाब म्हणजे <coughs> रात्री 10:30 वाजता माझ्याकडे प्रूफ आहेत. SP साहेबांना, ॲडिशनल SP आपलं DYSP साहेबांना, त्या रधवे त्यांचा कोण आकाय त्याला सगळ्याला पाठवलं असताना सुद्धा तुम्ही दुसऱ्या दिवशी 21 तासांनी केस दाखल करताय.
आता साधारण तुम्ही आमसभेत हा विषय मांडला, म्हणजे आमसभेला जवळजवळ तालुक्यातले सर्वच अधिकारी उपस्थित असतात.
हो, होते ना.
मग याच्यात तहसीलदार, प्रांत आणि इतर अधिकाऱ्यांची काय जबाबदारी येते का? त्या तहसीलदारांनी काय कारवाई केली?
आता कसं आहे, पोलीस प्रशासनाचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न येतो. पोलीस प्रशासनाने आपापल्या अखत्यारीत आपापल्या भागामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम हे पोलीस अधिकारी आहेत. या ठिकाणी 4 सिनियर, 1 PI आणि 4 PS आहेत मला वाटतं, काही AP आहेत आणि स्टाफ पण भरात आहे. पण ह्यांचं जर या 2 नंबरचा त्याला अभय असलं तर कोण ह्याला बंद करणार आहे मला सांगा.
याच्यात कसं झालं की तालुक्याच्या प्रशासनाचा प्रमुख म्हणून तहसीलदार असतो आणि तहसीलदारची जी जबाबदारी आहे,
हा, आता तुम्हाला माहिती साठी सांगतो, तालुक्यामध्ये ज्या दिवशी आमसभा झाली
बाटली बाजूला करा.
हा
त्या दिवशीपासून तहसीलदार रजेवर आहेत. आपल्या तालुक्याला तहसीलदार नाही. आमसभा झाल्यानंतर 8व्या दिवशी आपल्या तालुक्याची प्रांत बदलून गेलेली आहे. ह्या आपल्या तालुक्याची सध्या अवस्था आहे. आज तहसील ऑफिसला गेले तर तहसीलदार नाही, प्रांत ऑफिसला गेले तर प्रांत नाही. का तर त्यांच्या अकलूजचा चार्ज आहे, कधी येणार तर अमक्या दिवशी. म्हणजे ह्या अशी आपल्या तालुक्याची सध्या BDO आहे रेग्युलर, त्यांच्याकडे बी बार्शीचा ॲडिशनल चार्ज आहे, त्यामुळं ती बी माढा तालुक्यात 2 दिवस आणि 4 दिवस बार्शीला असतात.
व्हिडिओ सुद्धा तसंच आहे. बार्शीला आहे ना
म्हणजे अशी आपली तालुक्याची सध्या परिस्थिती असल्यामुळं प्रशासनाने सुद्धा ह्याच्यावर लक्ष देणं काळजी गरज आहे. सर्व आपण पत्रकार बंधू या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि माझी पत्रकार परिषद संपली अशी जाहीर करतो.